कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय नळदुर्ग येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर आंतर महाविद्यालयीन कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये आष्टी तालुक्यातील मौजे धानोरा येथील जनता महाविद्यालयातील तीन कुस्तीपटू विद्यार्थिनींनी मुलींनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेमध्ये दोन मुलींनी कुस्ती चितपट करत आपापल्या वजनी गटात यश प्राप्त केले असून यामध्ये सावरी सातकर आणि तुलसी पाथरे या कुस्ती खेळाडू मुलींनी सुवर्णपदक पटकावले. या प्रसंगी आंतरराष्ट्रीय ख्यातीचे पंच पैलवान किरण मोरे सर उपस्थित होते. या स्पर्धेतील सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे बक्षीस वितरणासाठी बालाघाट शिक्षण संस्थेचे अध्यक्ष तसेच महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री मधुकरराव चव्हाण, आमदार सतीश चव्हाण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या शारीरिक शिक्षण विभागाचे संचालक डॉक्टर देशमुख सर, नळदुर्ग महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राठोड सर व बालघाट शिक्षण संस्था नळदुर्गचे सर्व संचालक या बक्षीस वितरण प्रसंगी उपस्थित होते. या स्पर्धेप्रसंगी धानोरा येथील जनता महाविद्यालयाचे प्राध्यापक गलांडे सर, प्राध्यापक गाडे सर खेळाडू समवेत होते. धानोरा महाविद्यालयातील कुस्ती खेळाडू मुलींनी जनता महाविद्यालयाच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवल्याने जनता महाविद्यालयाची मान उंचावली असून यशस्वी कुस्ती खेळाडू मुलींचे संस्थेचे अध्यक्ष अब्दुलभाई सय्यद, संस्थेचे सचिव तथा माजी सभापती विजयकुमार बादल, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुपेकर सर, मार्गदर्शक विशाल बांदल, मुख्याध्यापक प्राचार्य ढोबळे सर, ज्युनियर कॉलेजचे उपप्राचार्य तिपोळे सर, विक्रमजी बांदल, प्राध्यापक चंदनशिव सर, प्राध्यापक गाडे सर, गिरी सर, महाविद्यालयातील सर्व प्राध्यापिका, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी यशस्वी खेळाडू विद्यार्थिनीचे कौतुक करत अभिनंदन करून पुढील राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी गोरख मोरे, बीड, अहिल्यानगर.